News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आम्ही एक वेगळी मुलाखत घेत आहोत. मी सरपंच बोलतोय. मुळामध्ये गावचं नेतृत्व करणं एवढं सोपं नसतं आणि जेव्हा तुम्ही गावचं नेतृत्व करता, सरपंच होता, तेव्हा जबाबदाऱ्या वाढतात. जेव्हा आपण सरपंच होतो तेव्हा गाव आणि गावकऱ्यांच्या अपेक्षा असतात की भरपूर कामे करावीत, परंतु जेवढं काही बजेट असतं त्यानुसारच ही कामे सुरू असतात, नाही का. आज आम्ही गाव निवडलं आहे beed तालुक्यातील धनगरवाडी. अत्यंत सुंदर गाव, अगदी डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव आणि या गावचं नेतृत्व करतायत सन्माननीय या ठिकाणी केशरबाई लकडे. त्यांच्या वतीने त्यांचे चिरंजीव सरपंच प्रतिनिधी तुळशीराम लकडे हे आपल्यासमोर आहेत. मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. तुमच्या आई गावचं नेतृत्व करतायत, त्या सरपंच आहेत केशरबाई, नाही का. तर विचारावं असं वाटतं की कधीपासून आपण नेतृत्व करतायत, निवड कधी झाली आपली, कशा प्रकारे काम सुरू आहे ते सांगा.
आमची 1.5 वर्ष झालं निवड झाली.
बरं, म्हणजे याच्या आधी तुमच्या घरात कोणी सरपंच होतं का? तुम्ही पहिलीच वेळ आहे?
नाही, पहिलीच वेळ.
बरं, तुळशीरामजी, मला विचारावं असं वाटतं की असं काय कारण ठरलं की तुम्हाला वाटलं की अरे आपल्या आईने निवडणूक लढवली पाहिजे, काय मुद्दे होते नेमके?
थोडं गावाच्या जनतेच्यानुसार आम्हाला लढावं ग्रामस्थांची मागणी होती, नवीन चेहरा पाहिजे, हा प्रमाणे स्वच्छ चेहरा पाहिजे.
धनगरवाडी गावातील ग्रामस्थांची मागणी होती, अरे नवीन चेहरा पाहिजे आपला, प्रामाणिक चेहरा पाहिजे आपला. बरं, कुठल्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढलात?
काय ना आपलं सर्वसामान्य आपले
म्हणजे काय काय नाही ते आहे, पण मुद्दे काय होते नेमके, अगदी कुठल्या मुद्द्यावर आपण लढलात?
पूर्ण गाव आमचं ऊसतोडीचे.
पाणी, वीज, रस्ते असं.
हा, पाणी बाकी समज लोकांची इच्छा होती का आपल्याला काही कुठल्या योजना मिळावात किंवा कुठून काही आपले काम व्हावात आणि प्रत्येकाला वाटायचं की आपला माणूस जवळचा असावा, अशा हिशोबाने
अच्छा, बरं, आपले कामं हवेत. केशरबाई या ठिकाणी लकडे या तुमच्या आई आहेत, नाही का.
आहे.
मला विचारावं असं वाटतं की खरा चेहरा तुम्ही आहात, पण सरपंच प्रतिनिधी, नाही का. म्हणजे असं काय सामाजिक काम तुम्ही पहिल्यापासून करत राहिलात की जेणेकरून तुमच्या कामाची दखल लोकांना घ्यावी लागली?
<clears throat> मी एक सर्वसामान्य माणूस नाही हो, कारण मी एक ऊस तोडणारा माणूस आणि ऊस तोडणारा माणूस असताना माझा लोकांशी संपर्क लय मोठा आहे.
कारण सहज कोणी सरपंच होत नाही. अच्छा, बरं, पहिल्यापासूनच आहे.
प्रत्येक पहिल्यापासून घरी जा, कोणाच्या कोणाच्या सुखात दुःखात मी सहभागी असतो.
तुम्ही ऊस तोडला आहे पहिला, मग आता तोडणी सुरू आहे का?
हा
आता आता नाही, कधी काय तोडलं आहे?
नाही नाही, आत्ता 2 वर्षापर्यंत तोडलं.
बरं, ऊसाच्या फडामध्ये रमणारे तुळशीराम आणि आता राजकारणात रमलेले तुळशीराम, काय फरक वाटतोय?
ह्यात समाजसेवा घडते ना आपल्या,
समाजसेवा घडते. बरं, 1.5 वर्षापूर्वी जेव्हा निवडणूक लढला त्यावेळेला लोकांच्या भावना कशा होत्या आणि आता कशा आहेत नेमक्या?
चांगल्या भावना लोकांना, लोक समाधानी.
समाधानित लोक. 1.5 वर्षामध्ये काही फार मोठा काळ नाही खरं तर.
हां,
तर या 1.5 वर्षामध्ये साधारणतः काय काय कामं केली आपण?
आम्ही काही रस्ते केले छोटे मोठे, पुन्हा
बरं,
एक रूम बांधली आणि किरकोळ कारकोळ मग आपलं.
बर. धनगरवाडी हे गाव अधिक सुंदर आहे खरं तर. त्या तुम्ही गाव पाहिलं, तुमचं गाव पाहता असेल कोणीही त्या निसर्गाच्या प्रेमात पडेल नाही का?
आणि डोंगरातलं गाव.
तर अशा या निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या गावामध्ये काय काय आणखी करावं असं वाटतं तुम्हाला? कारण झाडं झुडपं तर ऑलरेडी आहेत, भरपूर आहेत नाही का?
आहेत आहे.
तर काय शेतकरी, शेतमजूर, गावकरी यांना आपल्याला आणखी काय द्यायचं पुढील काळामध्ये?
आपली एवढीच इच्छा आहे की लोकांना प्रत्येकाला रस्ते व्हावा, पाण्याचा प्रश्न सुटावा, लोक आनंदी व्हावा.
बर. आपले ग्रामस्थ आनंदी व्हावेत नाही का? तुमच्या मातोश्री सरपंच आहेत, आपण सरपंच प्रतिनिधी आहात. धनगरवाडीचं नेतृत्व म्हणून आम्ही तुमचा गौरव करत आहोत, चॅनलच्या वतीने सन्मान करत आहोत. काय वाटतंय आज?
आज चांगलं छान वाटतं, कारण आज आनंद, कारण आपली कुठंतरी मुलाखत चालली कुठंतरी, म्हणजे लोकाला दोन लोकाला कळावा.
आनंदित? तुळशीरामजी, विचारावं असं वाटतं मला की आई तर काम करत आहेत, पण तुम्हीही समाजसेवक म्हणून काम करता नाही का? अगदी योजना आणणे, अभ्यास करणे, आईंना मार्गदर्शन करणे, त्यांच्यावर काम करणे. तर साधारणतः लोकांच्या काय बरं समस्या असतात असं तुम्हाला वाटतं नेहमी, किंवा त्या समस्या आपल्याकडून सुटल्या पाहिजेत बुवा
लोकांच्या एकच समस्या असते, त्यांच्या सुखादुखात एक सामील होणं. दुसरी एक समस्या असते की लोकांना रस्ते असणं, पाणी, एवढ्याच लोकांच्या समस्या. लोक त्या आपल्या सोडणं, आपल्या हाताने सुटावं.
आणि ते आपल्या सोडवायच्यात? धनगरवाडी या गावचं नेतृत्व वारंवार करायला आवडेल का?
नाही तसंच जनतेवर आहे.
जनतेवर आहे.
जनता
एक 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 तुम्ही तुमच्या आई तुम्ही चांगलं काम करतायत तर तुम्हाला लोक परत संधी देतील नाही का आता? बरं, काय वाटतं भविष्यातलं धनगरवाडी कसं असेल?
भविष्यात जर भविष्यातली धनगरवाडी एक वेगळीच असेल, वेगळी असेल.
वेगळे असेल नाही का? अगदी सुखा समाधानाने वागणारं हे गाव असेल, अगदी एक वेगळी ओळख तुम्हाला निर्माण करायची आहे.
हा, सुखात.
पाहिले का की संधी मिळते आपल्याला, चांगले वागा, चांगले बोला. कधी काळी ऊसतोड कामगार म्हणून काम केलं, अगदी ऊसाच्या फडामध्ये सुद्धा प्रामाणिकपणे राबले आणि त्यांना फक्त ऊस तोडायचा माहिती आहे, माणसं ते कधी तोडत नाहीत. <laughs> माणसं जोडतात ते. ऊस तोडणारे तुळशीराम लकडे आणि दुसरी ओळख आहे माणसं जोडणारे तुळशीराम लकडे. समाजसेवक आहेत, गावची सेवा करतायत, त्यांच्या आईंना सरपंच केले लोकांनी, आता आईच्या माध्यमातून गाव बदलत आहे, लोकांच्या अडीअडचणी ते जाणून घेतात आणि होईल तेवढं गावासाठी योगदान देतात. आणि म्हणून अत्यंत साधी राहणी असलेले तुळशीरामजी त्यांच्या मातोश्री गावकऱ्यांना भावल्या, निवडून दिलं आणि आता गाव एका वेगळ्या वाटेवर जात आहे, विकासाच्या वाटेवर जात आहे. तुळशीरामजी, मी एवढं सांगेल की तुमच्या मातोश्री आणि तुम्ही दोघंही मिळून या ठिकाणी गावचं भलं करावं, चांगलं करावं आणि गावची ओळख माझं गाव सुंदर गाव, स्वच्छ गाव अशी व्हावी भविष्यामध्ये, यासाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने तुळशीरामजी आणि त्यांच्या मातोश्री दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी सरपंच प्रतिनिधी धनगरवाडीचे सन्माननीय तुळशीरामजी लकडे यांच्या साधला संवाद, घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.